मंडळी, कोकण आणि गणेशोत्सव यांचं एक अतूट नातं आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. जसं आपण कोकणातल्या गणेशोत्सवाचा पहिला दिवस पाहिला, तसंच कोकणातल्या विसर्जनाची पण एक खास गोष्ट आहे. नमस्कार, मी इंदिरा तेंडोलकर. न्यूज अनकटच्या उत्सव माझा लाडक्या बाप्पाचा या विशेष भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कोकणात गणपती विसर्जन कसं केलं जातं हे पाहूयात. मंडळी, कोकणातील या विसर्जनाला एक वेगळीच आणि पारंपरिक ओळख आहे. विसर्जनाच्या दिवशी सकाळी पहाटेपासूनच नैवेद्याला सुरुवात होते. कोकणात अशी रीत आहे, पहिल्या दिवशी ज्या 5 भाज्या बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवल्या जातात, तशाच विसर्जनाच्या दिवशी त्याच 5 भाज्या आणि 21 उकडीचे मोदक हे बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवलं जातं. बाप्पासमोर 5 केळीची पानं ठेवली जातात, त्याभोवती रांगोळी काढली जाते आणि मग नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी आरतीच्या आधी नैवेद्य दाखवतात तर काही ठिकाणी नंतर. नैवेद्य दाखवून झाल्यावर दर दिवसाप्रमाणे बाप्पाची आरती केली जाते आणि आरतीनंतर अथर्व शीर्षाचं पठण होतं. मंडळी, विसर्जनाच्या दिवशी कोकणात उकडीच्या मोदकांबरोबरच काही अन्य गोड पदार्थ केले जातात, जसं की पातोळे. हा पदार्थ गणेश चतुर्थीत आवर्जून केला जातो, जो फारसा कोकण पट्ट्यातच जास्त बनवला जातो. विसर्जनाच्या दिवशी आरती झाल्यानंतर जेवण वगैरे झालं की उत्तर पूजा केली जाते आणि मग तो नको असणारा क्षण येतो, तो म्हणजे आपला लाडका बाप्पा निघण्याचा. आणि परत एक आरती होते. त्यानंतर कोकणकरांच्या प्रथेप्रमाणे बाप्पासमोर नारळ ठेवून मोठ्या आवाजात बाप्पाला खास मालवणी भाषेत गाऱ्हाणं घातलं जातं.
कुटुंबाच्या मागे काय क्लेश पीडा असतील ते सगळे दूर करून सगळ्या कुटुंबात धन संपत्ती सुख शांती लाभान देत रे महाराजा. होय महाराजा. कोणाच्या मनात सांगण्यासारख्यो किंवा काही न सांगण्यासारख्यो इच्छा असतील ते सगळे मान्य करून घे रे महाराजा. होय महाराजा. काय चुकला माकला असतात या 5 दिवसात तर त्या पायाबुडी घालून दरवर्षी असोच येत राहू आणि आपली सेवा करून घे रे महाराजा. होय महाराजा.
आणि मग लाडक्या बाप्पाला देव्हाऱ्यातून उचलून खाली ठेवलं जातं. जाताना त्याला दही दिलं जातं आणि मग बाप्पासोबतच सगळ्यांची पावलं विसर्जनाच्या ठिकाणी जायला निघतात. त्याला निघताना बघून कंठ अक्षरशः दाटून येतो. मूर्तीला विसर्जनाच्या ठिकाणी आणल्यावर परत एक निरोप आरती होते आणि मग मूर्तीला पाण्यात नेऊन 3दा वरखाली उचलून चौथ्या वेळेस गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातो. आणि मूर्तीची थोडी माती घेऊन त्या मातीची रात्री आरती केली जाते. या मातीला गणेश तीर्थ म्हणतात.
विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशीची एक खास गोष्ट म्हणजे गणपतीच्या पहिल्या दिवशी चौरंगाखाली ठेवलेले 5.25 पेले तांदूळ विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी मोजल्यावर 6 किंवा 6.25 पेले होतात. म्हणजेच तांदूळ आपोआप वाढतात. याला कोकणात अक्षत म्हणतात आणि म्हणूनच हे तांदूळ बाप्पाच्या कृपेचं प्रतीक मानले जातात. काही लोक हे तांदूळ आपल्या शेतात किंवा बागेत पेरतात, तर काही लोक हे तांदूळ त्या दिवशीच्या जेवणात वापरतात. ही प्रथा एक अंधश्रद्धा नाही, तर कोकणातील लोकांचा शेत जमिनीशी असलेला संबंध आणि निसर्गाप्रती असलेली श्रद्धा दर्शवते. तर असा असतो कोकणातील वैशिष्ट्यपूर्ण गणपती विसर्जन.